Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
आजच्या कार्यक्रमाला या व्यासपीठावर उपस्थित असलेले अखिल भारतीय नाट्य परिषदेचे तळागाळात विश्वस्त, आपा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय पवार साहेब, ज्यांना आजचा जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे ते आदरणीय अशोक मामा सराफ, रोहिणीताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय जब्बारभाई पटेल, शशी प्रभूसाहेब, मोहनजी जोशी, अशोकजी हंडे, प्रशांतजी दामले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नियामक मंडळाचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व कलाकार, बंधू आणि भगिनींनो, खरं तर मुंबई पोलीस आयुक्तांनी भाषण केल्यानंतर आम्ही आता काय बोलावं हेच मला कळत नाही, पण मी देखील आज निश्चय केलेला आहे की आपल्या निवृत्तीनंतर आपण एक चांगलं नाटक लिहावं, त्याची निर्मिती मी शंभर टक्के करेन आणि कलाकार कोण असतील हे जब्बारभाई तुम्ही ठरवा. पण मी मगाशीच सांगत होतो की एक दोन चार दिवसापूर्वी पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी एक भाषण केलं पोलिसांसाठी आणि ते ऐकल्यानंतर फक्त राजकारणातच कलाकार असतात अशातला भाग नाही, तर पोलीस खात्यामध्ये देखील कलाकार आहे ज्याच्यावर मी शिक्कामोर्तब करून टाकलं. आणि आजचं देखील आपण त्यांचं भाषण बघितलं. मला खरोखरच प्रशासक साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की अधिकाऱ्यामध्ये जर कलाकार असेल तर तो जनतेची सेवा कशी करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण तुमच्या रूपानं आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. तुमच्या घरामध्ये लग्न असताना दुसऱ्या दिवशी लग्न आहे आणि स्वतःच्या जबाबदारीचं कर्तव्याचं पालन करत असताना तुम्ही बारा वाजता रस्त्यावर होता. हा आदर्श मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रातल्या माणसाने घेतला पाहिजे. प्रशासकीय नाट्यगृह आता आपण सगळी बांधली पाहिजेत, बांधायची आहे, त्याच्याशी मी देखील सहमत आहे. परंतु आवर्जून एक सांगितलं पाहिजे पवार साहेब की निवडणुका झाल्या, निवडणुकीनंतर प्रशांत दामले साहेब नाट्य परिषदेचे अध्यक्ष झाले आणि आम्हाला सगळ्यांनाच एक दिलासा मिळाला. एक वर्ष झालं असेल निवडणूक, एक वर्षामध्ये एकही तक्रार पवार साहेबांकडे गेली नाही आणि एकही वर्षात कोण कोर्टात गेला नाही. त्याच्यामुळे तुमचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे.
काही थोड्याफार कुरबुरे असतील तर पवार साहेब मी आणि शशीप्रभू काका त्या सोडवतो, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये जी काय आपल्याला कायमस्वरूपी मध्यस्थी करायला लागायची होती ती आता प्रशांतच्या निमित्तानं लागत नाही, अशोक हांडे साहेब कमी नाही असं मला जाहीरपणाने इथं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून प्रशांतजी, मी सुरुवात नाट्यगृहाची तुम्हाला सांगत असताना रत्नागिरीतनं केली. आदरणीय पवार साहेबांनी ज्यावेळी पहिली बैठक घेतली आणि निर्णय झाला की यशवंत नाट्य मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीनं साकार केलं पाहिजे, साकारलं पाहिजे. तर आपल्याला आठवत असेल की पवार साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली मच्छिंद्र कांबळेंनी याच्यासाठी पुढाकार घेतलेला होता आणि त्याच्यानंतर या नाट्यगृहासाठी स्वतःचा वेळ खर्च करून काम करणारा जो पहिला अध्यक्ष आम्ही जो बघितलाय तो प्रशांत दामलेच्या रूपानं बघितलाय. म्हणून विश्वस्त म्हणून आम्हाला सगळ्यांना तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. आता काही लोक आमच्याकडे तक्रार करतात की कधी कधी प्रशांत दामले सुद्धा डायरी बघूनच कार्यक्रम लावतात. आणि नावं मी तुम्हाला सांगत नाही, परंतु नाही सतीश लोटके माझी देखील तक्रार पवार साहेबांकडे करू शकतात, तिची तुम्ही चिंता सोडून द्या. त्यांना संधी मिळाली तर माझ्या विरोधात पण ते कोर्टात जाऊ शकतात, त्याची तुम्ही चिंता करण्याची काही कारण नाही. पण मला साहेबांना इथे प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे की शशीप्रभू साहेबांच्या पुढाकारानं, त्यांच्या नेतृत्वाखाली प्रशांत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी दहा कोटी रुपये हे अतिशय चांगल्या पद्धतीनं खर्च केले आणि पारदर्शकपणानं खर्च केले. यासाठी पहिलं तुमचं सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणून ज्या बैठकीचा मी उल्लेख केला की नाट्यगृह ही चांगली झाली पाहिजे, मी देखील त्याचा एक बाधित माणूस आहे. रत्नागिरीचा एक नाट्यप्रयोग झाल्यानंतर माझ्यावर देखील फार मोठी टीका झालेली आपण सगळ्यांनी मिळून बघितलेली आहे. पण जे नाट्य परिषदेने निर्णय घेतला की आता महाराष्ट्रातली सगळी नाट्यगृह चांगली केली पाहिजेत, मी रत्नागिरीपासून सुरुवात केली आणि तुम्ही जी मागणी केली होती की निर्मात्यांच्या भाड्यामध्ये जर कमी करायची असेल तर सोलार सिस्टीम देखील बसवली पाहिजेत. मला असं वाटतं की रत्नागिरी जिल्ह्यातल्या तिन्ही नाट्यगृहांना आम्ही आता सोलार सिस्टीम बसवलेली आहे, त्याच्यामुळे निर्मात्यांना देखील आता दिलासा मिळाला. आणि ही जी प्रक्रिया ही आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये केली पाहिजे, जेणेकरून निर्माता देखील जगला, जगला पाहिजे आणि कलाकार देखील जगला पाहिजे. ही देखील आमच्या सगळ्यांची मनापासूनची भूमिका आहे. आपल्याला आठवत असेल की मागच्या एका बैठकीमध्ये आपण निर्णय घेतला होता की आपले जे मराठी कलाकार आहेत या मराठी कलाकारांच्या भविष्याच्या दृष्टीनं आपण काहीतरी केलं पाहिजे असं नाट्य परिषदेने निर्णय घेतला. आणि मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे साहेब, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी काम करतोय. गेली पंचवीस तीस वर्ष वृद्धाश्रमाच्या जागेचा प्रश्न प्रलंबित होता, परंतु उद्योग खात्याचा मंत्री म्हणून आज मुंबईच्या जवळची दोन एकर जागा मोफत वृद्धाश्रमाला देण्याचा निर्णय आमच्या एम I D सीने घेतला आणि त्याचं काम देखील आता सुरू होईल.
पण मला असं म्हणायचं की त्याला वृद्धाश्रम आपण नाव ठेवूया नको, कारण शेवटी ज्या कलाकारांनी रंगभूमी गाजवली, ज्या कलाकारांनी रंगभूमीची सेवा करत आम्हाला सगळ्यांना मनोरंजनाचा भाग दिला, आमचं सगळ्यांचं मनोरंजन केलं, त्यांना जर शेवटचा काळ अतिशय चांगल्या पद्धतीनं काढायचा असेल तर हांडेसाहेब त्याला एक वेगळं आपण नाव देऊ आणि त्याच्या निधीची तरतूद देखील महाराष्ट्र शासनानं करण्याचा निर्णय घेतलाय. या आपल्या संकुलासाठी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पंचवीस कोटी रुपये देण्याची ग्वाही ही आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. परंतु मला आपल्याला एक विनंती करायची आहे की ती देखील संस्था चालवत असताना खरे जे गरजू आहेत, खरे जे बाधित आहेत, त्यांच्या दृष्टीने ती संस्था फार मोठ्या पद्धतीने उभी राहिली पाहिजे आणि त्याच्यासाठी जे काय आमचं विश्वस्त म्हणून योगदान लागणार आहे ते देखील आम्ही द्यायला तयार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की नाट्य परिषदेची वाटचाल ही अतिशय चांगल्या पद्धतीने होते. त्याचं दुसरं एक मूर्तिमंत उदाहरण तुम्ही आज पुरस्कार अशोक मामाला आणि रोहिणीताईंना दिलेला आहे. जोपर्यंत मामाला राग येत नाही तोपर्यंत मी त्यांना मामाच म्हणणार आहे. आता बाकीच्यांनी तुम्ही ठरवा. कारण ज्या नाट्य क्षेत्रामध्ये, ज्या रंगभूमीमध्ये, म्हणजे मगाशी अशोक मामा पवार साहेबांना सांगत होते की एकोणीसशे पंच्याहत्तर सालामध्ये कुठचं तरी नाटक त्यांचं नव्यानं आलं, आम्हा त्या दिवशी त्या सालामध्ये माझा जन्म झाला. त्याच्यामुळे आमच्या जन्माच्या अगोदरपासून या रंगभूमीची सेवा तुमच्यासारख्या अभिनेत्यांनी आणि रोहिणीताईंसारख्या अभिनेत्यांनी केलेली आहे. आणि म्हणून आज योग्य लोकांना तुम्ही आज पुरस्कार दिलाय याबद्दल देखील नाट्य परिषदेला मी मनापासून धन्यवाद देतो आणि तुमचं मनापासून कौतुक करतो. एक दोन दिवसापूर्वीची आठवण सांगतो प्रशांतजी. आमची एक कॉन्फरन्स होती जर्मनीला, म्हणून मी जर्मनीला गेलो होतो. आमचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर देखील माझ्यासोबत होते. जाताना मी एक पिक्चर बघितला आणि येताना एक पिक्चर बघितला. जाताना पिक्चर बघितला सिंगम, अजय देवगणसाठी नाही, अशोक सराफांसाठी बघितला. आणि येताना पिक्चर बघितला वास्तव, तो संजय दत्तसाठी नाही, तो रीमाताईंसाठी बघितला, शिवाजी साटमांसाठी बघितला, मोहन जोशींसाठी बघितला, भरत जाधवसाठी बघितला आणि संजय नार्वेकरसाठी बघितला. मला असं वाटतं की मराठी रंगभूमीला आणि मराठी चित्रपटसृष्टीला आपणच सगळ्यांनी पुढे नेलं पाहिजे, आपणच सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी कायमस्वरूपी सांगत आलो की महाराष्ट्रातले अनेक कलाकार हे मुंबईच्या रंगभूमीमध्ये येतात, रंगभूमीसाठी येतात, आपली कला सादर करतात. पण मला पुन्हा एकदा सगळ्या जमलेल्या हजारो कलाकारांना एक विनंती करायची आहे की ज्या शहरातनं तुम्ही मुंबईमध्ये येता, ज्या तालुक्यातनं तुम्ही मुंबईमध्ये येता, ज्या गावातनं तुम्ही मुंबईमध्ये येता, त्या गावात कलाकार पुन्हा एकदा मराठी निर्माण करण्याची जबाबदारी देखील अशा कार्यक्रमातनं आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं मराठी रंगभूमी आणि मराठी चित्रपट सुदृढ होईल असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून जसं राजकारण्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे तसं आपण सगळ्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की माझ्या मागून किती लोक रंगभूमीवर आली, माझ्या मागून मी किती लोकांना मार्गदर्शन करून रंगभूमीवर आणलं. आज आपण हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये काम करत असताना अन्य गोष्टी सांगतो, पण आपण जर मराठी रंगभूमीवर आणि मराठी चित्रपटसृष्टीवर ताकद निर्माण केली प्रशांतजी, तर मला असं वाटतं की आपल्यामध्ये देखील हिंदी चित्रपटसृष्टीला पाठीमागे टाकण्याची ताकद आहे. जे मोहनजींनी करून दाखवलं, जे रिमाताईंनी करून दाखवलं, जे अशोकजींनी करून दाखवलं, ते मराठी कलाकार देखील करू शकतात. पण आपण कुठं कॉम्प्रोमाइज करायचं आणि कुठं कॉम्प्रोमाइज करायचं नाही हे जर आपल्याला कळलं तर मराठी रंगभूमी एवढी सुदृढ आणि ताकदवान रंगभूमी या जगाच्या पाठीवर कुठं नाही असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा कार्यक्रम फार ताकदीनं आपण केलाय. आज अनेक तुमच्या महत्वाच्या काही गोष्टी देखील नाट्य परिषदेच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना मिळून करायच्या आहेत. त्याच्यामध्ये मगाशी कोणीतरी सांगितलं की एफ एस आय जो वाढलेला आहे तो देखील आपल्याला चांगला युटिलाइज करून अजून कलाकारांना काही या ठिकाणी बांधकाम करून द्यायचं आहे, अजून काही अन्य गोष्टी असतील. पण हे करत असताना माझी पहिल्या दिवशीपासूनची एक मागणी आहे, जे मी म्हाडाचा अध्यक्ष असताना करू शकलो नाही. प्रशांतजी, माझी आपल्याला एक विनंती आहे. आज अशोक मामांचा सत्कार झाला, रोहिणीताईंचा सत्कार झाला, पण हे अनेक कलाकारांचं स्वप्न आहे आणि बॅकस्टेज आर्टिस्टचं स्वप्न आहे, ते म्हणजे स्वतःच्या घरांचं. आणि त्या स्वतःच्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी अखिल भारतीय नाट्य परिषदेनं देखील पुढाकार घेतला पाहिजे. कारण तुमच्याकडे चेहरा आहे, तुमच्याकडे चेहरा आहे, तुमच्या चेहऱ्याला लोक घाबरतात. तुम्ही एखादं आंदोलन जर छेडलं, त्याचं उदाहरण देखील मी आपल्याला सांगतो, तर त्याचे कुठेतरी आपल्याला काहीतरी मिळू शकतं. आणि म्हाडाचा अध्यक्ष असताना मी तीनशे घरांचा एक प्रकल्प आपल्या मराठी कलाकारांसाठी ठेवलेला होता. आजही तो जिवंत आहे, आजही जिवंत आहे. जर आपण पुढाकार घेणार असाल तर पवार साहेबांच्या आणि आपल्या सगळ्या विश्वस्तांच्या मार्गदर्शनाखाली जे खरोखरच छोटे छोटे कलाकार जे मुंबईमध्ये येत आहेत, एम एम आर रिजनमध्ये येत आहेत, त्यांना देखील स्वतःचं घर असलं पाहिजे, त्या बॅकस्टेज आर्टिस्टला देखील स्वतःचं घर असलं पाहिजे. यासाठी आपण एक मोहीम चळवळ म्हणून उभारू आणि पुढच्या चौदा जूनच्या अगोदर किमान पन्नास लोकांना देखील घर, पन्नास लोकांना तरी आपण घर देऊन दाखवू, अशा पद्धतीचा संकल्प आपण सगळ्यांनी करण्याची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अनेक प्रश्न आपले आहेत, अनेक ठिकाणी निर्मात्यांचे प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी नाट्यगृहांचे प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी कलाकारांचे देखील प्रश्न आहेत. आणि ह्या सगळ्यावर जर आपल्याला कुठेतरी काम करायचं असेल तर अखिल भारतीय नाट्य परिषद ही आपली मातृसंस्था आहे, हे जसं आपण मानतो तसं कलाकारांनी देखील मानायला शिकलं पाहिजे. आज व्यासपीठावर शरद पवार साहेब बसलेले आहेत. शरद पवार साहेबांचं जसं कलाक्षेत्राशी अतिशय जवळचे संबंध आहेत, तसं क्रिकेट क्षेत्राशी देखील अतिशय जवळचे संबंध आहेत. साहेब, मी प्रशांत यांना एकदा असं सांगितलं होतं की क्रिकेट बोर्डामध्ये ज्या पद्धतीची नियमावली केली जाते त्याच पद्धतीची नियमावली कदाचित आपल्याला करणं गरजेचे आहे. मी देखील जिल्हा क्रिकेट खेळलेलो आहे, मी देखील रणजी कॅम्प कॅम्पपर्यंत खेळलेलो आहे, परंतु आम्हाला एक बंधन होतं की जिल्ह्याची क्रिकेट स्पर्धा जर चालू असेल असोसिएशनची, त्याचं प्राइस पाच हजार रुपये असेल आणि समोरच्या मैदानावर पाच लाख रुपयाची प्रायव्हेट क्रिकेट स्पर्धा चालू असेल तर आम्हाला त्या स्पर्धेमध्ये जाऊन खेळता येत नाही. ते पाच लाखाचं असू दे, पन्नास लाखाचं असू दे किंवा एक कोटीचं असू दे, जोपर्यंत आमच्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं किंवा मुंबई क्रिकेट असोसिएशनचं ॲफिलिएशन मिळत नाही तोपर्यंत त्या संस्थेला किंवा त्या स्पर्धेला काही किंमत राहत नाही, तोपर्यंत त्याची मेरिट शीट तयार होत नाही आणि तो जिल्ह्याला खेळू शकत नाही, तो रणजीला खेळू शकत नाही. मला कलाकारांना एक विनंती करायची आहे की नाट्य परिषदेच्या कार्यक्रमासाठी आज आपण मोठ्या संख्येनं जमलाय. खरं तर राजकारण्यांचा आणि या नाट्य क्षेत्राचा काही संबंध आहे म्हटला की पुढारी याच्यामध्ये हस्तक्षेप करतात अशा पद्धतीच्या बातम्या तयार होतात. पण मगाशी प्रशांतजी आपण असं म्हटलं नाही, सीपी साहेब आपण म्हटलं की तुम्ही इथे कार्यक्रमाला आला पण आम्ही सगळे असतो तर तुम्ही येणार नव्हता असं म्हटलं. परंतु मी तुम्हाला एक प्रामाणिकपणानं सांगतो, आज पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था चालवत असताना पवार साहेबांना देखील माहिती नाही कोण कुठच्या पक्षाचे आहेत आणि आम्हाला देखील माहित नाही कोण कुठच्या पक्षाचे आहेत. ही पक्षविरहित संस्था चालते आणि जे चांगलं आहे तेच आम्ही कलाकारांसाठी करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की राजाश्रय असल्याशिवाय एखादी संस्था चालू शकत नाही. आणि म्हणून राजकारणी एखाद्या संस्थेमध्ये आल्यानंतर तो राजकारणी का आला, त्याला अध्यक्ष व्हायचंय काय, त्याला अध्यक्ष व्हायचंय नाही का, याच्यावर फार मोठ्या चर्चा होतात. तेव्हा मला प्रशांतजी आपल्याला विनंती करायची की सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आपण ही संस्था इतक्या चांगल्या पद्धतीने चालवू की प्रत्येक कलाकार या मातृसंस्थेशी निगडीत असला पाहिजे, त्यांना आपल्या संस्थेचं अफिलिएशन घेतलं पाहिजे. आणि अजून एक जाता जाता फक्त एक विनंती करतो, आता मगाशी तुम्ही म्हटलं की रत्नागिरीचं सांगता समारंभाचं नाट्य संमेलन हे रत्नागिरीमध्ये साहेब देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित असतील, पण कुठं तरी दोन दिवस ते आपण सोसले पाहिजे, सगळ्या निर्मात्यांनी सोसले पाहिजे. जर मातृसंस्थेचा एवढा मोठा इव्हेंट असेल, मातृसंस्थेचा एवढा मोठा कार्यक्रम असेल तर सगळ्या निर्मात्यांनी दोन दिवस तरी आपल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्या नाट्य संमेलनामध्ये आपण जर सामील झालो तर बघणाऱ्यांची इच्छा काय असते? आम्हाला अशोक मामांना बघायचंय, आम्हाला रोहिणीताईंना बघायचंय, आम्हाला वंदनाताईंना बघायचंय, आम्हाला जब्बार भाईंना बघायचंय, आम्हाला कलाकारांना बघायचंय. जे आम्हाला टीव्हीवर आम्ही बघतो त्यांना आम्हाला समोरून बघायचंय, जवळून बघायचंय, म्हणून सगळ्या कलाकारांनी आलं पाहिजे. हे तिथल्या नाट्य संमेलन घेतलेल्या तिथल्या आमच्या ग्रामस्थांची आणि नागरिकांची मागणी असते. आणि म्हणून आज आपण संकल्प करूया की याच्या पुढची जी नाट्य संमेलन होतील त्याला सगळे कलाकार उपस्थित राहतील, सगळे निर्माते उपस्थित राहतील आणि जगातलं मराठी रंगभूमीचं व्यासपीठ हे असं व्यासपीठ आहे की त्याच्यासाठी सगळे हेवे दावे, सगळे मतभेद, सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत हे कलाकार असतील, राजकारणी असतील, सगळीच लोक बाजूला ठेवतात आणि या रंगभूमीसाठी एकत्र येतात. अशा पद्धतीचा एक सकारात्मक आदर्श पायंडा आपण सगळ्यांनी मिळून पाडूया आणि तो संकल्प मला असं वाटतं आज आपण ह्या ठिकाणी करूया. एवढीच विनंती व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना मी करतो. पुन्हा एकदा अशोक मामांचं आणि रोहिणी रोहिणीताईंचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला जीवनगौरव पुरस्कार आज मिळालाय. मगाशी प्रशांतजी म्हणाले की आजही ते तरुण आहेत, खरोखरच मी त्या दोघांकडे बघितल्यानंतर आमच्यासारख्या राजकारण्यांना देखील ऊर्जा येते की आम्ही देखील कलाकार म्हणून.